नमस्कार, मी आपला Vikram Dalvi. एप्रिल महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि गरमी फार वाढलेली आहे आणि या गरमीच्या दिवसामध्ये माणूस झाडाखाली किंवा नदीवर पोहायला, विहिरीवर पोहायला, swimming पूलमध्ये पोहायला हे गोष्टी शोधत असतो. कासा या ठिकाणावरून जवळच असलेल्या वाघाडी परिसरातील भीमेबांध या परिसरामध्ये निसर्गतः नदीवरती एक चांगल्या प्रकारचा swimming पूलसारखा भाग आहे आणि त्या ठिकाणी आमच्या कासा, चारोटी, त्याचबरोबर वाघाडी या परिसरातील सर्वच्या सर्व लोक त्या ठिकाणी दुपारच्या उन्हामध्ये पोहण्याचा आनंद घेत असतात. त्याचबरोबर लहान मुलांना शिकण्यासाठी सुद्धा ही एक चांगल्या प्रकारची जागा आहे. बघा, ह्याच्यात लहान लहान मुले पोहण्याचा अतिशय आनंद घेत आहेत आणि गरमीच्या दिवसामध्ये भीमबांध परिसरामध्ये असलेला हा भाग सूर्या नदीवरचा, तिथे पोहण्याचा आनंद सर्वच्या सर्वजण घेत आहेत. लहान मुलं, छोटे मुलं, त्याचबरोबर मोठी माणसं हे सुद्धा पोहण्याचा खूपच आनंद घेत आहे. तुम्ही सुद्धा या परिसरामध्ये जर राहत असाल तर या ठिकाणाला भेट द्या. भीमबांध वाघाडी सूर्या नदीवर बनलेला एक नॅचरल swimming पूल म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बघा, ही मुलं या ठिकाणी पोहणे, उड्या मारणे, सूर मारणे आणि या डोहामध्ये खूप मुलं पोहायला सुद्धा शिकलेली आहेत, कारण याच्यामध्ये खोली फार नाही, परंतु पोहण्याचा आनंद घेण्यासाठी हा भाग अतिशय उत्तम अशा प्रकारचा आहे. या ठिकाणी आमच्या मित्रपरिवारातील खूप शिक्षक वर्गही याच डोहामध्ये पोहायला, याच डोह म्हणण्यापेक्षा आपण swimming पूल म्हणूया, ह्या swimming पूलमध्ये पोहायला शिकलेला आहे. धन्यवाद, तुम्ही सुद्धा भेट.